नमस्कार. सणासुदीला रांगोळी ही आपल्या संस्कृतीचा एक सुंदर भाग आहे. आज मी दा तुम्हाला दाखवणार आहे स्वस्तिक ऊन मॅट रांगोळी डिझाईन, जी तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी जाड कापड किंवा बेस घ्या. स्वस्तिक डिझाईनची आउटलाईन काढा. मग रंगीत ऊन धागे वापरून त्या रेषांवर चिटकवा. हळूहळू संपूर्ण स्वस्तिक भरत जा. हव्या त्या रंगी रंगांनी सजवा. सुंदर उलन स्वस्तिक मॅट रांगोळी तयार आहे. मैत्रिणींनो, ही स्वस्तिक ऊन रांगोळी सणासुदीच्या सणा सजावटीसाठी उत्तम आहे. तुम्हीही करून बघा आणि घर सजवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.